महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया जालना लोकसभा निवडणूक 2024 जनतेचा कौल कुणाच्या बाजूने. पाहूया दाभाडे येथील जनतेच्या प्रतिक्रिया.
10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी विविध विकास योजना आणलेल्या आहेत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले. त्या विकास योजनामध्ये तुम्ही किती समाधानी आहात?
या विकास योजनामध्ये मी समाधानी नाही, कारण मोदी सरकारनं हा येऊन हुकुमशाही सरकार स्थापन केलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे. कांदा निर्यात बंदी असो, शेतकऱ्याचा कापसाचा प्रश्न असो, सोयाबीनचा प्रश्न असो किंवा ते सैन्य भरतीचा असो, यामध्ये त्यांनी फार काही अशी गोरगरिबावर जास्त अन्याय केलेला आहे. GST मार्फत शेतकऱ्यांना फार त्रास झालेला आहे.
आणि मोदी सरकारने तर तुम्हाला 5 वर्षापर्यंत राशन फुकट दिलेलं आहे.
5 वर्षापर्यंत राशन देऊ केलेले आहे. त्यांनी जे राशन दिले हे राशनापेक्षा जास्त GST लुटत आहे. आणि त्यांनी जे 2000 रुपये दिले तर शेतकऱ्याचे कांद्याला कमीत कमी 700-800 रुपये भाव होता, आता 200 आला. म्हणजे हे किती लूट आहे. 700 ना 800 ना लुटायचं ना 10 रुपयांनी द्यायचं, हे भाजप सरकारचं धोरण आहे. 300-3700 रुपये भाव आहे. महाविकास आघाडी सरकार असताना सोयाबीनला 6000 रुपये भाव होता. एकरी खर्च सुद्धा निघत नाही. DAPची बॅग पहिल्या वेळेस 900 रुपयाला होती, आता 1600 रुपयाला गेले. हेच मोदी सरकारचे अच्छे दिन आहे.
साहेब पाटील दानवे हे पुन्हा सहाव्यांदा विजयाचे षटकार मारणार का?
बिलकुल 100% रावसाहेब पाटील दानवे जालना जिल्ह्यामध्ये विजयी होणार, कारण की मोदी साहेबांचं नेतृत्व या भारत देशाला मिळाल्यामुळे राम मंदिराचा बऱ्याच वर्षापूर्वीचा जे स्वप्न होतं हिंदू समाजाचं, ते राम मंदिराचं भव्य मंदिर बांधून ते हिंदू समाजाला अर्पण केलं.
मोठ्याला बोला.
त्याबद्दल पूर्ण हिंदू समाज यावेळेस भाजपला मतदान करणार आणि पुन्हा एकदा मोदी सरकार या देशामध्ये येणार. दुसरा प्रश्न असा की मोदीच्या नेतृत्वामध्ये देशाची जी आर्मी आहे ती एकदम सुरक्षित झालेली आहे आणि आर्मीमुळे दहशतवादी हल्ले, आतंकवादी हल्ले आणि माओवादी हल्ले देशांतर्गत हे पूर्णपणे बंद झालेले आहे. त्यामुळे देशाला मोदीची गरज आहे आणि ते 400 पारचा आकडा पूर्ण करणार ही आम्हाला 100% गॅरंटी आहे.
पाटील दानवे यांना तुम्ही पुन्हा निवडून देणार का?
हो, पुन्हा निवडून देणार आहे.
कारण
त्यांची विकास कामे, रस्ते, पाणीचा प्रश्न सोडविला त्यांनी. पुन्हा गावातील रस्ते, लग्न मंडप, Ration free, gas free, हे सगळं त्यांनी सुविधा दिलेल्या आहे.
Ration free.